ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. सिद्धपुरात डाकोरचे एक पुजारी श्रीकृष्ण भट वैजारपूरकर म्हणून राहत होते. ते अखंड गांजाच्या नशेत राहायचे. त्यांची पत्नी महाराजांना शरण आली. तेव्हा महाराजांनी तिला एक ताईत मंत्रून दिला. त्याने तो व्यसनमुक्त झाला. नंतर त्याने महाराजांचा मंत्रोपदेश घेतला. महाराज जिथे जातील तिथे जाऊन दर्शन घ्यायचा. शेवटी त्याने संन्यास घेतला. एकदा रामचंद्र शास्त्री, बंधू बाळकृष्ण आणि एक गुजराती माणूस मार्गशीर्ष वद्य द्वितीयेला डाकोरला दर्शनाला आले. पंचमीपर्यंत वाट पाहून निघाले तर सायंकाळी स्वामी महाराज दारात उभे. म्हणाले, ज्यांना जायची घाई असेल त्यांनी लवकर दर्शन घेऊन मार्गी व्हा. रामचंद्र म्हणाला, महाराज शिनोरला चला ना. तर त्याला म्हणाले, एकदा आलो होतो, आता पुन्हा काय काम आहे? पण रामचंद्राने हट्ट केला. त्याचा तो बालहट्ट बघून म्हणाले, ठीक आहे, तू गाडीने पुढे जा. पण तो चालत राहिला. तर महाराजांनी रुद्रावतार घेतला. तेव्हा तो गाडीने गेला. तो मार्गशीर्ष अष्टमीला पोहोचला. पण महाराज मात्र 1.5 तासातच मार्गशीर्ष षष्टीलाच 5 वाजता शिनोरला पोहोचले. पुढे शिनोरला 3 महिने मुक्काम झाला. 3 महिन्यानंतर स्वामी महाराज मुक्काम हलवणार कळल्यावर रामचंद्र बुवा दुःखी कष्टी झाले. मला तुमच्याबरोबर घेऊन चला म्हणू लागले. तर स्वामी महाराज म्हणाले, आता नाही, पुन्हा भेटेन, तेव्हा अंतापर्यंत माझ्याजवळ ठेवून घेईन. माझ्याजवळ माझ्यासारखाच होऊन राहशील. नंतर गरुडेश्वरला तो शेवटपर्यंत बरोबर होता. महाराजांनी त्यांचं वचन पाळलं होतं. स्वामी महाराजांच्या शिनोरच्या मुक्कामात एक जगला कोळी म्हणून वेडा त्यांना भेटला. लग्नमंडपात सावधान शब्द ऐकून तो सावध होऊन पळाला होता. तो शिनोरात आला. वेड्यासारखा राहायचा. तहान नाही, भूक नाही, ऊन, वारा, पाऊस काहीही नाही. पंचमहाभूत त्याच्यासाठी समानच. जडभरतासारखा राहायचा. 2 वर्षे तो शिनोरात होता. स्वामी महाराज स्नानाला जाताना त्याने त्यांची वाट अडवली. पण महाराज म्हणाले, मार्कंडेय मंदिरात ये. होय म्हणून बाजूला झाला. त्याच संध्याकाळी महाराजांचा गीतेचा पाठ सुरू झाला. जगला महाराजांच्या दृष्टीच्या टप्प्यात बसायचा. प्राण कानात आणून एक एक शब्द साठवून ठेवायचा. 17 अध्याय संपल्यावर आता बास म्हणाला. साष्टांग नमस्कार केला. शांतपणे निघून गेला. नश्वर देहाची आसक्ती नव्हतीच, त्यामुळे सहजपणे देह श्रीगुरुचरणी विसर्जन केला. त्यानंतर शिनोरात कॉलराची साथ सुरू झाली. महाराज औषध द्यायचे. गांडाबुवा जनसेवा करायचे.
शिनोरच्या कबाडी दादाचा मुलगा विनायक शाळेत नापास झाला. त्याला खूप दुःख झालं. स्वामींना शरण आला. स्वामी महाराजांनी मंत्र देऊन अनुष्ठान करवलं तर पित्याच्या जागेवर कंपनीत नोकरी मिळाली. हा महाराजांच्या मंत्राचा प्रभाव होता. पुढे चिखलद्यास 10वा चातुर्मास झाला. सावंतवाडीवरून विश्वनाथ चिटणीस आले होते. त्यांना पोटाची व्यथा होती. ते म्हणाले, महाराज, कोणा पिशाच्याची बाधा झाली आहे असे मला वाटते. त्यावर महाराज म्हणाले, कोणी पिशाच नाही, तुमच्या कुलस्वामिनीची तुमच्यावर खप्पा मर्जी झाली आहे. तुमच्या घराण्यात नोकरीधंद्यानिमित्त कोण कोण कुठे कुठे गेले तेव्हा तिला कोणी विचारत नाही. तुम्ही देवीची आराधना करा. महाराजांनी त्यांना देवी मंत्र आणि दत्तमंत्र दिला आणि गोरख चिंचेचं औषध दिलं. ते शेवटच्या घडीपर्यंत महाराजांचे भक्त होते. या चातुर्मासात माघ महात्म्य लिहिलं. त्यात 343 ओव्या आहेत. त्या ग्रंथात दत्त महाराजांची महती सांगितली आहे. त्या प्रत्येक ओवीत दत्त हे प्रथम अक्षर आहे. तो ग्रंथ नंतर महाराजांनी गंगाधर वैद्यांना प्रसाद भेट म्हणून दिला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.